विरोधकांच्या पोटात दुखलंय, या योजनेला खोडा घालायचा अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केलाय. पण मला विश्वास आहे, माझ्या लाडक्या बहिणींवर कोर्ट न्यायालय देखील अन्याय करणार नाही, तो देखील न्याय देईल.
दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी कशी चालवली पाहिजे हे विरोधकांकडून शिकलं पाहिजे. त्यांच्या पोटात दुखलंय, त्यांचा पराभव दिसू लागलाय म्हणून कोर्टामध्ये त्यांनी कोणातरी तिसऱ्याला पाठवलं याचिका घेऊन. महाराष्ट्रातील जनतेच्या कल्याणासाठी शक्य त्या योजना शिंदे सरकार राबवतंय, पण विरोधकांना पोटशूळ झालाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा युवा कार्य प्रशिक्षण योजना, या योजनांच्या विरोधात काही समाजकंटक हायकोर्टात गेलेच. एवढंच नाही, गरिबांना मिळणाऱ्या आनंदाच्या शिध्यात पण यांना खोडा घालायचा होता, म्हणूनच आनंदाच्या शिध्या विरोधात सुद्धा यावेळी हायकोर्टात याचिका दाखल केली गेली. उगाच विरोधाला विरोध करायचा अशा लोकांना गरिबांच्या परिस्थितीची जाण तरी कशी असणार? पण कोर्टाने सगळ्या याचिका फेटाळून चांगल्या कामात पण खडा टाकायचा हा प्रयत्न आहे असं म्हणत याचिकाकर्त्यांवर ताशेरे ओढले. सरकारचा हा धोरणात्मक निर्णय आहे, त्याला स्थगिती देता येणार नाही असंही स्पष्ट केलं. थोडक्यात शिंदे सरकारच्या योजना संदर्भात हायकोर्ट सकारात्मक आहे हेच यातून दिसून आलं. कामाने झपाटलेल्या एकनाथ शिंदेंना विरोधकांना अनेकदा उत्तर द्यायला पण वेळ नसतो, कारण ते नेहमी म्हणतात हा एकनाथ शिंदे आपल्या कामातून उत्तर देणार. शिंदे फक्त हे बोलतच नाहीत तर खरं देखील करून दाखवतात, हीच प्रचिती त्यांच्या कार्यातून येते. शेवटी गरिबीची जाण असलेला आणि गरिबी पाहिलेला मुख्यमंत्री महाराष्ट्र ही पहिल्यांदाच अनुभवतोय, त्यामुळे जनतेला विश्वास आहे. रोक सको तो रोक लो, शिंदे साहेब नहीं रुकेंगे.